अद्रक घ्या, वांगे घ्या, वरट की.
अद्रक घ्या, वांगी घ्या, टमाटे घ्या.
हा. Hi friend, welcome back to my channel. बघा आता पाऊस सुरू झालाय. मी बाजारात आलेली आहे. संध्याकाळचे साडेचार वाजलेले आहेत. तरी माझी बहीण भाजीपाला विकण्यासाठी आली होती. तिला भरू नको म्हणून सांगितलं होतं माल, सकाळी पाऊस पडतोय म्हणून. तर बघा थोडंसं राहिलंय, तेवढ्यामुळे पाऊस आलाय.
इथून इथून नाही घे.
आता बटाटे, वांगे आणि अद्रक राहिलंय.
आम्हाला काही इथून आलं
बटाटे घेतात का नाही मावशी? बटाटे घ्यायलेत की.
इथून इथून नाही घेत भरत गाव आलेलं गाव नाही तर.
आलेल्या भावात विकायला लागली आता. आता विकून टाकावं लागन कसं बस सगळं
आ
सगळं संपवून टाकावं लागन. पाऊस पडलाय त्याच्यामुळं. पलीकडल्या साईडने बसत होते, पलीकडल्या साईडने लय पाणी पाणी झालंय सगळं.
बस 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 बस, झालं झालं.
मग इकडं बसली.
अहो भाभी, तुम्ही तुम्ही विचार करा आमचं खरं. हा आलेले पाऊस ऐकलं नाही अजून म्हणतात तुम्हाला काय समाधानीच नाही मानायचं अजून.
समाधान मानावे. बसायसाठी पाटा आणायचा होता का नाही ग?
आ
पाटा आणायचा होता की.
जाऊ दे काय पाठवून
ती ह्याला काय म्हणतात, ही भाजीचं मार्केटचं काय आहे?
त्याच्यावर बसायचं कॅरेट.
हा कॅरेट आणायचं होतं की. अगं लय मोठं होतं की घरी. लय अवघड आहे बाबा. भोपळा. आता इकडे बोल ना.
काय करू आता, भिजली ग सगळी, काय माळव बिळ सगळी भिजायला लागली.
बसायला पण जागा नाही का नाही?
हा जागा नाही उभा राहिली आता, माळव सगळं भिजले.
आता संध्याकाळ ह्याच्यामध्ये बोल की.
काय बोलू आता, सगळं भिजायला लागले, नास व्हायला लागले आता.
नाच झालं म्हणायचं.
काय
हा बसायला पण जागा नाही, लय कष्ट मेहनत घ्यावी लागते असं म्हणायचं. मोठ्याने बोलावं लागतंय. बोल बोल.
काय करू, जावं लागणार आता, गिराईक नाही काय नाही तर मग काय भाजीपाला नास व्हायला लागली.
बटाटे घ्या, वांगे घ्या, अद्रक घ्या, भोपळा घ्या. <laughs>
काय बाई नास व्हायला लागले सगळं.
नास झालं सगळं, सगळ्यांचंच झालंय. ही सगळी लाईन पूर्ण अशी बसत असते, पण आज कोणीच नाहीत बसलेले पाऊस पडल्यामुळं, पाणी वाहत असल्यामुळं असं. हाय फ्रेंड, मी पण भिजले सगळी. पावसात जाऊ नको म्हणलं तरी आली बाजार करायला संध्याकाळ टायमाला. मला वाटलं येत नाही काय की, पण पावसाने लय धोका दिला आणि पाऊस आला संध्याकाळी. तस तर शेतकऱ्यांचं पण लय नुकसान झालंय. शेतात पाणी पाणी झालंय सगळं, पिकाचं हे सगळं नुकसान झालंय. एवढा मोठा पाऊस पडला आणि एक महिना आधीच पाऊस सुरू झालाय. मे महिन्यात पाऊस कुठं असतोय का? मे महिन्यात पाऊस सुरू झालाय.
जून महिन्याच्या पंधरा तारखेच्या नंतर पाऊस सुरू होतो, पण यावर्षी लवकर पाऊस सुरू झालाय.
बटाटे घेऊन सात सात लेके आधा किलो चल उधर नीचे तो
हा घ्या बटाटी, बटाटी घ्या, वांगी घ्या, भोपळा घ्या, अद्रक घ्या, वांगे घ्या, वरटकी
अद्रक घ्या, वांगी घ्या, टमाटे घ्या.
बटाटे घ्या, बटाटे दहा रुपये किलो, बटाटे दहा रुपये किलो.
अजून तुम्ही टाका.
अद्रकवाली चाय बनवता हो का तुम्ही? अद्रकवाली चाय बनवता? होय, पावसाळ्यात अद्रकवाली चाय प्यायचं.
टमाटे घ्या दहा रुपये सगळे.
चला आता घरी जाऊया.
आता हे हे घेऊन का माल घेऊन जायचं घेऊन.
मग घेऊनच जावं लागणार. कसं करते का हे ठेवून जाते वय? आ
हा.
आता मी कसं करू ग बाजार? बाजाराला आलते का नाही मी? जेवली का नाही दुपारी?
हा.
जेवण आणलं होतं का? होय.
हा.
जाऊ का ग? पावसाने लई याड लावलंय, थोडा उजडत नाही, उघडत नाही. हाय फ्रेंड, तुमच्याकडे पाऊस आहे का नाही कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पाऊस किती पर्सेंटेज पडतंय तुमच्याकडं? एक मे पर्यंत पाऊस आहे असं सांगितलं. एक मे पर्यंत पाऊस पडणार आहे. आणखीन पाऊस वाढला आता. हे बघा, बाजार भरलेला नाही, तिकडं भरतंय बाजार, इथं पण भरत असतंय, पण यावेळेस भरला नाही. मीच अडकून बसले का नाही बाजार करायला आल्यामुळं. सगळं पडायला लागलंय अगं पाणी तुझ्या अंगावर.
खा तो आंबा घे. गोड आहे का पाहू बरं. बारका बारका गोड आहे का? दहा रुपये किलो घे.
लय हालत बेकार आहेत अगं भाजीपाल्यावाल्यांचं.
हम्म. काय तो गोड.
गोड आहे का आंबा?
हम्म.
आ
आंबा गोड आहे.
गोड आहे वैसा दे की मला बी.
बघ ग.
काय दाखव की.
हो.
अगं त्याने टमाटे काहीतरी मागाय आलेत की.
ती नको, ती घ्यायचं असल्यावर घेतलं असतं लगेच.
आंबा खायला या आंबा. हाय फ्रेंड, या आंबा खायला बाजारात बसून. बघा आता हे टेस्ट चोक चाकते मी.
चाळीस रुपये किलो घे.
चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो.
जिबीड.
अगं रसाचा आंबा आहे ते.
हम्म रस
ती नुसतं गोड असलं की चांगलं लागत नाही, माहितीये का? आंबट गोड लागतं, दोन्ही बी लागतं.
गोड असलं की चांगलं लागत नाही, असं करावं लागतंय.
चालला का निघाला होता? आणि ती आणि ती पेरू ही राहिले ती.
इधर पाय खा.
आता एक हे नाही का आमची बंद नाही करायला.
चांगलं नाही काम. हा खा खा, चलू दे चलू दे.
चांगला नाही का आंबा म्हणते तुम्हाला.
खा खा.
चांगला लागलाय, चांगला लागला आंबा.
बहीण एक काय तुमची?
हा बहीण आहे बा आमची.
आहे की दहा रुपयाचं देते.
लय मेहनत करते
बघ क्यावर मेहनत करते, पाऊस आलाय, कस करावं.
काय करावं आणि साथी बी नाही होत त्यांना बरोबर.
आ
त्यांना साथ पाहिजे माणसाची बी साथ, म्हणजे झटणार माणूस पाहिजे त्यांना.
झटणार माणूस पाहिजे ना, कस करावं.
हा तेव्हा मेळ लागते ती.
हम्म
एकट्या बाईचं काम नाही तरी लई झटतात ती सकाळ जण.
मग पोरं शाळेला येतावं, काय करावं आता.
हा आता काय आज सुट्टीचं काम असतं नाही कसं काय
नाही कामाला जातात पोरं बी.
असं आहे का?
हम्म दुकानावर.
काय जपणार माणूस पाहिजे ना, माणूस कसं असतं.
हा जपणारा माणूस पाहिजे.
भूषण गुंडाळतो काय? गुंडाळ गुंडाळ.
बरं पैसे नाही ते हा बघतात.